नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चिकूचा ज्यूस कसा बनवायचा, थोडीशी टिप्स वेगळी आहे ह्याच्यामध्ये. एक टिप्स सांगितलेली आहे, त्याच्याने चव खूप छान येते आपल्या ज्यूसला. तर मी एक टिप्स सांगितलेली आहे, नक्की फॉलो करा ते टिप्स, म्हणजे तुम्हाला कळेलच. तर बघू शकताय अप्रतिम ज्यूस झालेलं, मस्त असं ज्यूस रेडी आहे. बघू शकताय अप्रतिम दिसत आहे. थोडेसे चॉकलेट चिप्स टाकत आहे मी वरती, किंवा आपलं किसून साधं चॉकलेट जरी टाकलात तुम्ही चालेल. माझ्याकडे डार्क कंपाऊंडचं होतं म्हणून मी ते सहज अवेलेबल होतं म्हणून मी टाकलेलं आहे. टाकायचीही गरज नाही, चॉकलेट आवडत नसेल तर काही हरकत नाही. बघू शकताय मस्त अप्रतिम दिसत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. मी इथं थोडंसं ते टिप्स म्हणजे महत्त्वाची तुम्हाला एक सांगते. ह्या ज्यूसमध्ये नाही की दुसऱ्या कोणत्याही ज्यूसमध्ये दूध पावडरचा वापर केला तर त्या ज्यूसला खूप छान चव येते, म्हणून मी इथं ज्यूसमध्ये दूध पावडरचा वापर केलेला आहे. ती टिप्स हीच आहे. तर बघू शकताय अप्रतिम दिसत आहे, चवही खूप छान लागते. नक्की ट्राय करा. साधासुद्धा ज्यूस बनवून दाखवलेला आहे मी इथं. कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक करा. चला तर बघूया ज्यूस कसा बनवायचा चिकूचा. तर आज आपण चिकूचा ज्यूस कसा बनवायचा ते बघणार आहोत. थोडीशी टिप्स एक सांगणार आहे इथं मी, त्याच्याने आणखीन चव वाढेल आपल्या ज्यूसची. तर चला तर बघूया ज्यूस कसा बनवायचा ते. आता बघा इथं मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये असे 4-5 चिकू घेतलेले आहेत. सगळं तिची साल आणि बी आतले काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर आता या जारमध्ये मी बर्फाचे काही तुकडे टाकणार आहे. जास्त थंड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त बर्फ घालू शकताय. तर इथं मला जास्तच थंड पाहिजे म्हणून मग मी इथं जास्त तुकडे घातलेले आहेत, एक 7 ते 8 तुकडे घातलेले आहेत. आता इथं ग्लास भरून मी दूध घेतलेलं आहे, फुल फॅट दूध आहे. कोणतंही आपलं घरातलं दूध असेल तर म्हशीचं गाईचं चालू शकतं. आणि आता इथं आपण साखर टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर आणखीन साखर वाढवू शकताय. मी मीडियमच गोडीचं करणार आहे. तर आता इथं सगळ्यात महत्त्वाची टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, कारण या ज्यूसची चव वाढवण्यासाठी इथं मी दूध पावडर घेतलेला आहे. हे बघू शकताय तुम्ही, कोणतंही दूध पावडर टाका. तर मी इथं हे दूध पावडर टाकत आहे, याच्याने चव खूप छान येते आपल्या ज्यूसला चिकूच्या. या ज्यूसमध्ये नाही असं दुसऱ्या पण ज्यूसमध्ये टाकलं तर हिची चव खूपच वाढते.
ज्यूसची आपल्या. तर बघू शकताय मस्त असं आता मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. बघू शकताय मस्त असं ज्यूस आता आपलं मिक्सरला फिरवून झालेलं आहे. बघू शकताय दाटसरपणा पण याचा आणि खूप छान चव येते या अशा पद्धतीने जर बनवलात तर. तर आता आपण सर्व करून घेऊया. मी अशाच ग्लासमध्ये सर्व करणार आहे. थोडेसे चॉकलेट चिप्स आहेत माझ्या इकड, तुम्हाला आवडत असेल तर घाला तुम्ही, नाहीतर काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी घालून घेतलेला आहे अगोदरच. आणि आता आपण ज्यूस घालून घेऊया याच्यामध्ये. बघू शकताय मस्त अप्रतिम दिसत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. थोडेसे वरनं चिप्स टाकायचे चॉकलेट, तुम्ही कोणत्याही फ्लेवरचा चॉकलेट घ्या आणि साधा आपला डेअरी मिल्क जरी घेतलात तरी चालेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.